आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. संसदेत धक्काबुक्की आणि हल्ल्याचे प्रकार. दिल्लीत सुरू असलेल्या संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान काल केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत एक विधान केले होते. शाह यांच्या या विधानानंतर देशभरात विरोधक आक्रमक झाल्याचे पाहावयास मिळाले आहे. दरम्यान आज संसदेच्या मकरद्वारावर याच मुद्द्यावरून सत्ताधारी आणि विरोधी पक्षाचे खासदार आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. याताच या दरम्यान दोन्हीकडील खासदारांमध्ये धक्काबुक्की झाली. यामध्ये राज्यसभेचे विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी राज्यसभा सभापतींना पत्र लिहित भाजप खासदारांनी धक्काबुक्की केल्याने गुडघ्याला दुखापत झाली असे म्हटले आहे. सध्या सर्वत्र खरगे यांचे हे पत्र व्हायरल होत आहे. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याची मागणीही यावेळी खासदार खरगे यांनी केली आहे. मुंबईतील काँग्रेस कार्यालयावर भाजपकडून हल्ला. भाजपच्या युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी मुंबईतील काँग्रेसच्या मुख्य कार्यालयावर हल्ला केला असून तोडमोड करण्यात आली आहे. हा जमाव पांगवण्याचा प्रयत्न पोलिसांकडून केला जात असताना त्यांनी जमावावर लाठीचार्ज केला. मुंबई काँग्रेस विरोधात भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून काँग्रेस कार्यालय फोडण्यात आले आहे. भाजप युवा मोर्चाकडून काँग्रेस कार्यकर्त्यांनी जोरदार तोडफोड केली. यावेळी पोलिसांनी जमावावर लाठीचार्ज केला. काँग्रेसकडून खोटा व्हिडिओ व्हायरल करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान केल्याचे भाजप कार्यकर्ते सांगत होते. तसेच भाजप कार्यकर्ते आक्रमक झाले असल्याचा दावा भाजप नेते केशव उपाध्ये यांनी केला आहे.
लोकसभेत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलेल्या विधानानंतर काँग्रेसकडून अनेक आरोप करण्यात आले होते. अमित शाह यांनीही यावर प्रतिक्रिया देताना आपलं विधान मोडतोड करून काँग्रेसने दाखवल्याचं म्हटलं होतं. काँग्रेसकडून व्हायरल करण्यात आलेल्या व्हिडिओच्या निषेधार्थ भाजपच्या युवा मोर्चाने थेट काँग्रेस कार्यालयावर हल्ला केला आहे. डॉक्टर मराठा बँक निवडणूक, सत्ताधारी पॅनलच्या प्रचाराला प्रारंभ. मराठा कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड बेळगावच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीच्या प्रचाराचा काल सायंकाळपासून मोठ्या उत्साहात शुभारंभ झाला आहे. गुरुवारी सकाळी सत्ताधारी पॅनलचे उमेदवार व समर्थकांनी तहसीलदार गल्ली, फुलबाग गल्ली, भांदूर गल्ली, पाटील मळा, मुजावर गल्ली आदी परिसरात प्रचार केला. मराठा बँक संचालक मंडळाच्या निवडणुकीच्या प्रचार करायला सुरुवात झाली असून काल बुधवारी सायंकाळी सहा वाजता बँकेचे ज्येष्ठ संचालक बाळाराम पाटील यांच्या निवासस्थानापासून निवडणूक रिंगणातील सत्ताधारी पॅनलच्या उमेदवारांनी आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला. त्यानंतर सदाशिवनगर, नेहरू नगर, शाहूनगर, कंग्राळी बीके, बेळगाव येथे प्रचार करण्यात आला. यावेळी जयंत नार्वेकर, सुनील अष्टेकर, नारायण अष्टेकर, नाकाडी, नागेशराव झंगरुचे, तरळे आदींनी सभासदांच्या घरी जाऊन त्यांच्या भेटी घेतल्या आणि त्यांना सत्ताधारी गटातील उमेदवारांना बहुमोल मत देऊन निवडून आणण्याची विनंती केली. शाहूनगर व कंग्राळी बीके येथील प्रचारप्रसंगी तानाजी पाटील यांनी स्वतः जातीने सर्व मतदारांना मतदानस्थळी पाठवून शंभर टक्के मतदान करून घेण्याची ग्वाही दिली. कालच्या प्रचारानंतर आज गुरुवारी सकाळी सत्ताधारी गटाचे उमेदवार आणि त्यांच्या समर्थकांनी तहसीलदार गल्ली, फुलबाग गल्ली, भांदूर गल्ली, पाटीलमळा, मुजावर गल्ली, महाद्वार रोड येथे प्रचार केला. यामध्ये निवडणूक रिंगणातील उमेदवार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तिसरा मार्गशीर्ष गुरुवार भक्तिभावाने साजरा. मार्गशीर्ष मासात महत्त्वपूर्ण मानला जाणारा व्रताचा तिसरा गुरुवार उत्साहाने आणि भक्तिभावाने साजरा करण्यात आला. आज घरोघरी महिला वर्गाने श्री महालक्ष्मीची पूजा करून व्रत केले. बुधवारी सायंकाळपासूनच खरेदीसाठी बाजारपेठेत महिला वर्गाने गर्दी केली होती. विविध प्रकारची फळे, रंगीबेरंगी फुले, हार, तुळस, दुर्वा व झाडांच्या डहाळ्या यांच्या खरेदीसाठी महिला वर्ग मोठ्या उत्साहाने बाजारात संचार करताना दिसून येत होता. पूजेचे साहित्य देखील मोठ्या प्रमाणात खरेदी करण्यात आले होते. त्यामुळे बाजारपेठ फुलून गेली होती. सायंकाळी सर्व महिलांनी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन केले होते. त्याचप्रमाणे हा दिवस उत्साहाने साजरा करण्यात आला. यंत्रमाग सेवा केंद्राचे वस्त्रोद्योग मंत्र्यांच्या हस्ते पायाभरणी समारंभ संपन्न. जिल्ह्यातील वस्त्रोद्योग क्षेत्रातील विणकरांना उच्च प्रशिक्षण मिळावे व उद्योग उभारून त्यांना अधिकाधिक रोजगाराच्या संधी मिळाव्यात या उद्देशाने बेळगावात यंत्रमाग सेवा केंद्र सुरू करण्यात येत असल्याचे वस्त्रोद्योग मंत्री शिवानंद एस पाटील यांनी सांगितले.
बुधवारी यंत्रमाग सेवा केंद्र आणि K S T D I C L प्रशासन कार्यालयाच्या पायाभरणी करताना त्यांनी याबाबतची माहिती दिली. जिल्ह्यात एकूण तेवीस हजार दोनशे यंत्रमाग, एकशे पंच्याऐंशी एअरजेट लूम आणि तीन हजार नऊशे रेपियर लूम कार्यरत असल्याचे वस्त्रोद्योग मंत्री शिवानंद एस पाटील यांनी सांगितले. यंत्रमाग सेवा केंद्राद्वारे प्रगत प्रशिक्षण आणि आधुनिकीकरण, त्याचप्रमाणे अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी या प्रशिक्षण केंद्राचा फायदा होणार असल्याचे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बेळगाव दक्षिणचे आमदार अभय पाटील हे होते. वस्त्रोद्योग विभागाचे आयुक्त के ज्योती, कर्नाटक राज्य वस्त्रोद्योग मूलभूत सुविधा विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक एस प्रकाश, वस्त्रोद्योग विभागाचे सल्लागार रामानंद कुलकर्णी, सहसंचालक शिवराज कुलकर्णी, उपसंचालक वासुदेव दोडमनी आणि एन रवींद्र आदी अधिकारी वर्ग यावेळी उपस्थित होता. आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर अशोक सखदेव यांचे निधन. येथील प्रसिद्ध आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टर अशोक सखदेव वय ब्याऐंशी यांचे दिनांक अठरा रोजी अहमदाबाद येथे निधन झाले. त्यांच्यावर दुपारी चिदंबरनगर स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात दोन मुलगे, एक मुलगी, सून, जावई आणि नातवंडे असा परिवार आहे. बेळगावातील जुन्या पिढीतील नामवंत आयुर्वेद तज्ज्ञ असा त्यांचा लौकिक होता. तसेच त्यांना सरस्वती वाचनालयातर्फे बेळगाव भूषण हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले होते. कोरोनाच्या कालावधीत त्यांनी दिलेली वैद्यकीय सेवा अत्यंत कौतुकास पात्र ठरली होती.